हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ग्रामपंचायतने ठेवलेल्या कचरा कुंड्यांमुळे होते वाहतूक कोंडी, कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त. वासिंद ग्रामपंचायत हद्दीतील जुन्या महामार्गावरील पटेल मार्ट जवळ महालक्ष्मी होम अप्लायन्सेस मॉलच्या बाजूला ग्रामपंचायतने रस्त्यावर कचरा कुंड्या ठेवल्यामुळे तसेच रस्त्यालगत मालकीच्या जागेत दुकानाचे बांधकाम सुरू असून त्या जागा मालकाने रस्त्यावरच पत्रे ठोकून कुंपण केल्यामुळे रहदारीच्या वेळेस मोठी वाहतूक कोंडी होत असून नागरिकांना व वाहन चालकांना या वाहतूक कोंडीच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. तसेच या कचरा कुंड्यांमधील कचरा ग्रामपंचायत मार्फत वेळच्या वेळी उचलला जात नसल्यामुळे या परिसरातील नागरिकांना तसेच दुकानदारांना दुर्गंधीचा सामना करावा लागत असून त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. तसेच शाळकरी विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक, पादचारी यांना अक्षरशः तोंडावर रुमाल धरून या ठिकाणी प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतने या ठेवलेल्या अनधिकृत कचरा कुंड्या ताबडतोब हटवाव्या अशी मागणी येथील त्रस्त नागरिकांकडून तसेच दुकानदारांकडून केली जात आहे. तसेच रस्त्यावर पत्र्याचे कुंपण करणाऱ्यावर ग्रामपंचायत कारवाई का करत नाही असे सरपंच राजेंद्र मस्कर यांना विचारले असता सदरील रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असल्याने आम्ही कारवाई करू शकत नाही असे सांगितल्याने शहापूर गझालीने सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता बळवंत कांबळे यांना याबाबत विचारणा केली असता बांधकाम करणाऱ्या जागा मालकास ताबडतोब नोटीस काढून सदरील वाहतुकीस अडसर ठरणारं पत्र्याचे कुंपण काढण्यात येईल असे उपअभियंता बळवंत कांबळे यांनी सांगितले. वासिंद ग्रामपंचायत हद्दीमध्ये पटेल मार्टच्या बाजूला ज्या कचरा कुंड्या ग्रामपंचायतने ठेवलेल्या आहेत आणि तिथे जे बांधकाम चालू आहे त्या बांधकाम व्यावसायिकांनी रस्त्यावरती फेन्सिंग टाकलेलं आहे, त्यामुळे तिथे ट्रॅफिक होते. ग्रामपंचायत यावर काय कारवाई करणार?
नमस्ते. अ, ग्रामपंचायत अ, स्तरावर तुम्ही जो मला प्रश्न विचारला, अ, तिथे आपण तो पी डब्ल्यू डीचा रस्ता आहे आणि त्या पी डब्ल्यू डीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात इतरत्र असणारे जे काही रहिवासी आहेत आणि काही सोसायट्या आहेत, त्या सोसायट्यातली लोकं तिथे जात असताना येताना तिथे कचरा मोठ्या प्रमाणात टाकतात रोडवर आणि मग ग्रामपंचायतीला रोजच तिथे जाऊन तो कचरा उचलणं, शाळकरी विद्यार्थी जाण्या येण्याचे जे आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत, तर तिथे मग ती दुर्गंधी पसरायची आणि समोर राहणारे जे काही आमचे रहिवासी आहेत त्यांची वारंवार आमच्याकडे तक्रार असायची की काहीतरी त्यावर तोडगा काढा आणि ते कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावा. उपसरपंचांबरोबर चर्चा केली, मग आपण काय केलं पाहिजे, तर मग लोक तर तिथे कचरा टाकतायत, मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं, तर मग आम्ही तिथे कुंड्यांची व्यवस्था केली आणि मग तिथे एक कुंडी लावली, नंतर दोन कुंडी लागली, जसजसं ते प्रमाण वाढत गेलं मग आम्ही तिथे कुंड्या वाढवत गेलो, कारण पर्याय नव्हता. रोडवर पडण्यापेक्षा तो आम्ही कुंडीमध्ये टाकून आम्ही घेऊन जातो. पण तुमचा जो प्रश्न आहे की त्या कुंड्यांमुळे ट्रॅफिक होते, हा योग्य प्रश्न आहे, आम्ही नाकारत नाही. पण मग तिथे असणाऱ्या ज्या मोठ्या सोसायट्या आहेत, तिथे असणाऱ्या काही इमारती आहेत, त्या सोसायट्यांनी जर ग्रामपंचायतीला सहकार्य केलं की ठीक आहे, आता तिथे कचरा मोठ्या प्रमाणात येतोय, तर मग आपण त्यावर कायमस्वरूपी मार्ग काढायचा असेल तर मग उदाहरणार्थ तिथे साई ग्लोरी आहे, पाठीमागे टेलिफोन एक्सचेंजच्या पाठीमागे मानिवडे यांनी केलेलं काही डेव्हलप केलेल्या इमारती आहे, त्यांच्याकडे जर आम्ही त्या कुंड्यांची व्यवस्था केली म्हणजे काय होईल तर तिथे जर कुंड्या ठेवल्या तर ती लोकं काळजी घेतील, स्वच्छताही राहील आणि रोडवरील जो कचरा आहे तोही आम्हाला उचलणं सोपं जाईल. म्हणून माझी तुमच्या माध्यमातून, या बाईटच्या माध्यमातून वासिंदमधील सगळ्या ज्या मोठ्या मोठ्या सोसायट सोसायट्या आहेत त्या सगळ्या सोसायट्यांना आवाहन करू इच्छितो की जर आपण प्रत्येकानं काळजी घेतली, प्रत्येकानं डस्टबिन स्वतःचे तयार करून घेतले आणि जर तिथं सुका कचरा आणि ओला कचरा वेगवेगळा ठेवला तर मला वाटतं हा जो प्रश्न आता तुम्ही मला विचारला तो प्रश्न मार्गी लागेल असं आम्हाला वाटतं.
तत्पूर्वी आता तुम्ही जी तिथे ट्रॅफिक होते त्यावर काय कारवाई करणार आहेत का नाही?
नाही ना, आता ट्रॅफिक होते हा प्रश्न जर मी तिथे आता कुंड्या उचलल्या तर मग तिथे पुन्हा तो कचरा पडला, म्हणजे दोन्हीकडनं आमची ग्रामपंचायतची अडचण आहे. एकीकडे कुंड्या उचलल्या तर कचरा पडला तर पुन्हा लोक बोलतील की तिथे जाणाऱ्या येणारा रस्ता राहिलेला नाही, त्रास होतोय, दुर्गंधी पसरते आणि आता पुन्हा तिथं कचऱ्या कुंड्या आणून ठेवल्या तर तुम्ही म्हणाल ट्रॅफिक होते. तर ह्या दोन्ही बाजू आम्हाला तपासून योग्य ती कारवाई करण्याचा आम्हाला प्रश्न आहे आमच्यासमोर. वेळेत आम्ही योग्य मार्ग काढण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू, पण पुन्हा एकदा आम्ही तुमच्या माध्यमातून आवाहन करू की नागरिकांचं आणि सोसायटी धारकांचं आम्हाला सहकार्य असणं खूप गरजेचं आहे. तर आम्ही त्यांच्याबरोबर संपर्क साधण्याचाही प्रयत्न करू आणि जेणेकरून कायमचा प्रश्न कसा मार्गी लागेल तिथला ते आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ते बाजूला जे कन्स्ट्रक्शन चालू आहे चालू आहे त्या बांधकाम व्यावसायिकाचं, त्यावरती तुम्ही काय कारवाई करू शकत नाही, कारण त्यांनी रस्त्यावरती ते फेन्सिंग लावलेलं आहे.
नाही नाही, लक्षात घ्या, तो रस्ता आहे पीडब्ल्यू डीचा. ओके, आता पीडब्ल्यू डीला आम्ही पत्र पाठवलेलं आहे, त्याची प्रत तुमच्याकडे मागे दिली पण असेल, मला आठवतंय की पीडब्ल्यू डीचा रस्ता आहे तो आणि पीडब्ल्यू डीने ती मार्जिन हद्द निश्चित त्यांची ऑलरेडी झालेली आहे, फक्त ते ॲक्वायर करण्याच्या संदर्भात ते त्यांचा विषय आहे. त्यामुळं आम्ही पुन्हा लागत स्मरणपत्र देऊ पीडब्ल्यू डीला की तुमची हद्द निश्चित करून घ्या, जेणेकरून तो प्रश्न कायमचा मार्गी लागेल. आणि मग त्यांनी न केल्यामुळे मग वारंवार ग्रामपंचायतीला दोष लागतो.
कारण आत्ता सगळ्या यंत्रणा ग्रामपंचायत नाही चालवू शकत. वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे कामं जी आहेत त्या त्या डिपार्टमेंटनी जर केली वेळेत तर ग्रामपंचायतीवर लोड येणार नाही. आता सध्याची स्थिती अशी आहे की ग्रामपंचायतच्या आवाक्याच्या बाहेर गेलेली पॉप्युलेशन आहे आणि एवढी मोठ्या प्रमाणात वाढती लोकसंख्या असल्यामुळे आम्हाला रोजच रोज कुठला ना कुठला प्रश्न समोर येतो आणि त्यावर आम्ही तोडगा करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करत असतो. पण हे सगळं करत असताना मला नागरिकांचं आणि इथं असणाऱ्या रहिवाशांचं सहकार्य असणं खूप गरजेचं आहे. कारण मी काम करत असताना कधीही कुठल्याही पद्धतीचं उपसरपंच असतील, माझ्या ग्रामपंचायतमधील सर्व माझे ग्रामपंचायत सदस्य असतील, कोणीही कोणाला अडवण्याची भूमिका नाही, कोण कुठल्या पार्टीचा हे नाही. फक्त आलेला नागरिक हा माझा वासींचा आहे आणि त्याला काय मदत करता येईल, त्यांचा प्रश्न कसा मार्गी लावता येईल, हे आम्ही निश्चितपणाने पुढच्या काळात काम करत आलेलो आहे आणि पुढे करत राहू.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.